नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बेसनाची थापीव वडी, म्हणजेच बेसन वडी, थापीव वडी, लाटी वडी, पाटवडी म्हणतात. म्हणजे प्रत्येकजण याला वेगवेगळ्या भाषेने बोलतात. चला तर ही अशी खमंग आणि झणझणीत पाटवडी कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी मी इथं घेतलेला आहे एक बाऊल, मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे बेसन पीठ मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. म्हणजे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे कारण आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. यासाठी बघा इथं प्रमाण लक्षात ठेवा. इथं मी एक मोठा बाऊल बेसन पीठ घेतलेला आहे. त्याच प्रमाणामध्ये आपल्याला ज्या वाटीनं आपण बेसन पीठ मोजलेलं आहे त्याचबरोबर वाटीनं आपल्याला एक वाटी इथं पाणी घ्यायचं आहे. जेवढं पीठ आहे तेवढं आपल्याला यामध्ये पाणी घालून हे बॅटर असं तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघा, इथं पाहू शकता की असं बॅटर का तयार करायचं, कारण जेव्हा आपण वडीसाठी जेव्हा आपण मिश्रण तयार करतो तेव्हा गुठळ्या होत नाहीत आणि एकसारखं आपली वडी बनते. त्यामुळं आपल्याला हे असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता बघा मी थोडं थोडं करून यामध्ये बॅटर पाणी वतून हे बॅटर तयार करून घेणार आहे. तर एकदम पाणी वतायचं नाही, थोडं थोडं करून पाणी आपण तयार करून या पद्धतीनं असं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. चला तर आता आपण एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. आता आपण त्यासाठी एक मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथं 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या थोड्याशा तिखट आहेत त्यामुळे 4च घेतलेल्या आहेत. जास्त प्रमाणामध्ये मिरची घ्यायची आहे म्हणजे आपल्याला झणझणीत अशी पाटवडी बनवायची आहे. त्यानंतर लसूण पाकळ्या आणि ओवा 1 चमचा आणि जिरे 1 चमचा घेतलेला आहे. आता हे छान असं आपण बारीक करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीनं असं हे आपण बारीक करून घ्यायचं आहे. आता काय करायचं, गॅसवरती एक कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये मी 2 चमचे इथं तेल गरम करण्यासाठी टाकलेलं आहे. आता त्यामध्येच 1 चमचा मोहरी टाकायची आहे, 1 चमचा जिरे टाकायचे आहेत. आता हे दोन्ही एकसारखं छान असं तडतडलं की लगेचच आपण यामध्ये जे केलेलं मिरची आणि जिरे, परत आपली लसूण आणि आपलं जे काय आपण त्यामध्ये मसाले वापरलेले आहेत ते सर्व जे मसाले बारीक करून घेतलेले आहेत ते आपण यामध्ये टाकणार आहोत आणि मस्त असं हलवून हे मिश्रण आपण काय करायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. आता ते भाजल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा हिंग घालायचा आहे आणि पुन्हा एकदा हे मस्त असं भाजून घ्यायचं आहे. आता बघा यामध्ये मी आणखीन एक अर्धा वाटी आपण इथं पाणी वापरायचं आहे. लक्षात ठेवा, मी इथं पाण्याचं प्रमाण आपण 1 वाटी फुल्ल पहिल्यांदा पाणी घेतलं होतं आणि नंतर आपण एक अर्धी वाटी पाणी यामध्ये टाकणार आहोत. आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि एक उकळी येऊ द्यायची आहे.
लक्षात ठेवा, जर आपल्याला वडी एकदम छान अशी पाहिजे असेल तर पाण्याचं प्रमाण योग्यच असायला हवं. चला तर आता इथं छान अशी उकळी आलेली आहे आणि आपण जे तयार केलेलं बॅटर होतं पिठाचं, बेसन पिठाचं जे पाणी घालून आपण बॅटर तयार केलेलं आहे ते आणि यामध्ये बॅटर आता आपण टाकून घ्यायचं आहे. बॅटर टाकताना इथं लक्षात ठेवा, थोडं थोडं करून असं घालायचं आहे आणि एकसारखं हलवायचं आहे. एका हाताने घालायचं आहे आणि एका हाताने छान असं हलवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, कुठेही गुठळ्या होणार नाहीत किंवा पीठ कुठेही चिकटणार नाही याची मात्र काळजी जरूर घ्यायची आहे. आणि एकसारखं हे पीठ आपलं एकजीव झालं पाहिजे, तुम्ही पाहू शकता. बघा, थोडंसं हे घट्टसर होत येईपर्यंत आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. तुम्ही इथं बघू शकता की थोडं थोडं आपण जसजसं हलवल तसं तसं इथं आपलं हे पीठ घट्ट होत आलेलं आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे. अगदी स्लो फ्लेमवरतीच आपल्याला इथं हे बॅटर जे आहे म्हणजे हे पीठ जे आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे. आता काय करायचं, त्याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे. इथं तुम्ही पाहू शकता की एक वाफ आल्यानंतर पीठ अगदी छान लुसलुशीत असं पीठ दिसत आहे. तुम्ही पाहू शकता, म्हणजे पीठ अगदी मस्त असं शिजलेलं आहे. पाण्याचं योग्यच प्रमाण आपण इथं वापरलेलं आहे आणि पीठ देखील अगदी छान फुलून आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं, मी पीठ हे झाकून ठेवलेलं आहे आणि एक पाट घेतलेला आहे. तुम्ही ताट पण घेऊ शकता, तुम्ही ज्याच्यावरती हे आपले वड्या थापतात ते तुम्ही घेऊ शकता. मी इथं पाटच घेतलेला आहे, त्याला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि हे सगळं मिश्रण यावरती काढून घ्यायचं आहे. बघा, मिश्रण अगदी गरम आहे थोडंसं, त्यामुळं आपण काय करायचं आहे, थोडं थोडं पीठ याच्यावरती काढून घ्यायचं आहे. आणि आपण आता यानंतर हे सगळं पीठ काढून घेतलेलं आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे. इथं लक्षात ठेवा, तेल पण तुम्ही लावू शकता, पण काय होईल, पाणी लावल्यानंतर काय होईल, हाताला चटके बसणार नाही, तुम्ही पाहू शकता. बघा, मी हाताला थोडंसं पाणी लावून आता ही पूर्ण जे वड्यांसाठी मी सेट करून घेणार आहे. म्हणजे हातानं असं थापून घ्यायचं आहे. आपण ह्याला थापूनच ह्या वड्या आपण बनवतो, म्हणून ह्याला थापी वडी पण म्हणतात. चला तर असं थोडं थोडं मी पाणी हाताला लावून घेणार आहे. पाण्याचं प्रमाण काही जास्त ठेवायचं नाही, म्हणजे पाणी जास्त घ्यायचं नाही हातावरती. थोडं थोडं पाणी आपण हाताला लावून असं छान असं आपण हे वड्यांसाठी सेट करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता. आता मस्त असं हे आपलं पीठ पण शिजलेलं आहे. पीठ अगदी गरम आहे. तुम्ही पाहू शकता की त्यातून वाफा निघत आहेत, म्हणजे पीठ अगदी छान लुसलुशीत असं वाफलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे मी वड्यांसाठी छान असे सेट करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असं हे पीठ शिजलेलं आहे, म्हणजे हे वड्यांसाठी छान असं पीठ फुलून आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं, हे वड्यांसाठी मी सेट करून घेतलेलं आहे. आता यावरती हिरवी कोथिंबीर आपली असते, ती कोथिंबीर मी आता थोडी थोडी यावरती टाकणार आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर मस्त असं त्याला कलर पण दिसत आहे. आता काय करायचं, मी यावरती थोडंसं ओलं खोबरं देखील टाकणार आहे.
तुम्ही पाहू शकता यावरती थोडंसं तीळ पण तुम्ही टाकू शकता. आता ओलं खोबरं देखील मी यावरती टाकून घेतलेलं आहे. छान असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. वड्यांसाठी मस्त असं सेट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता कोथिंबीर आणि खोबरं टाकल्यानंतर पण थोडंसं आपल्याला ह्याच्यावरती प्रेस करून हाताने असं छान असं प्रेस करायचं आहे आणि त्याला छान असं म्हणजे खोबरं आणि जी कोथिंबीर आहे ती लागू लागेल यासाठी. आता थोडंसं हे आपल्याला वड्यांसाठी जे आपण सेट केलेलं आहे ते थंड होऊन द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला असं चाकूने किंवा तुम्ही ज्या पात्राचा वापर करता त्यानं तुम्ही असे कट करून घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही शेपमध्ये हे कट करू शकता. अगदी डायमंड शेपमध्येच ह्या वड्या असतात, चौकोन पण ह्यामध्ये करू शकता. तुम्ही पाहू शकता की मस्त असं हे वडी पडत आहे. तुम्ही पाहू शकता कुठेही त्याला चिरलेलं नाही किंवा असं वेगळं त्याला काही कट झालेला नाही. वड्या अगदी छान पडत आहेत, तुम्ही पाहू शकता. बघा मस्त असं त्याला कलर आलेला आहे. भन्नाट कलरच्या आणि भन्नाट चवीच्या ह्या वड्या बनतात. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्ही ही वडी कशी बनवलात. बघा मस्त असं टेक्स्चर आलेली ही वडी. आता मी सगळ्या वड्या इथं काढून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता त्याला कलर देखील अगदी भन्नाट आलेला आहे, पाहू शकता. चला तर ह्या वड्या अशा पाटवडी याला कोण तुमच्या भाषेमध्ये तुम्ही काय म्हणता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर आम्ही तर याला थापी वडी म्हणतो, बेसनाची वडी म्हणतो, पण तुम्ही काय म्हणता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर अशा भन्नाट चवीच्या आणि भन्नाट अशा झणझणीत वड्या तुम्हीही ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला.